हाय, नमस्कार सर्वांना. तर मी ना इथे आज आंब्याची कढी बनवते. हा बघा, हा साधारण कच्चा पक्का आंबा आहे. त्याच्यासाठी मी लागणारं साहित्य बघा काय काय घेतलं आहे. हे खोबरं आहे, हे साधारण सुकं होतं खोबरं, मी गरम पाण्यात भिजत ठेवलं होतं ते. तुम्ही ओलं खोबरं पण घेऊ शकता. हे 2 चमचे 2 टेबलस्पून मी बेसन घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतले 2 टेबलस्पून, जिरं घेतलं आहे वाटण्यासाठी आणि ह्या मिरच्या 4 आणि 2-4 कढीपत्त्याची पानं वाटताना आपण घालूया. तर आता आपण आंबा कापून घेऊया. बघा इथे मी आता या मिरच्या पण घालते याच्यामध्ये. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. खोबरं घातलेलं आहे, हे जिरं घातलेलं आहे आणि थोडे शेंगदाणे आणि थोडीशी कोथिंबीर आपण ही देठासकट घेतलेली आहे, थोडीशी घालूया चवीसाठी. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. ते मिक्सर मी लावून घेते, वाटून घेते मी कढीचं साहित्य. आता ना हे थोडंसं वाटून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी बेसन घालते वाटताना आणि तुम्हाला नंतर वेगळं मिक्स करायला नको. हे पण याला आपण मिक्सरला लावून घेऊया. तर बघा इथे आपलं खोबरं आणि मँगो सर्व वाटून झालेलं आहे. आता मी टोपामध्ये काढून घेते याला. सर्व मिक्स केलेलं आहे एकत्र. बेसन पण त्याच्यामध्येच घालून घेतलं मिक्सरला लावताना, म्हणजे आपल्याला वेगळं त्याला ढवळत बसावं लागत नाही. आता मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, ते पण मी घालते याच्यामध्ये, कारण आपल्याला पाण्याची गरज आहे त्याच्यामध्ये. आणि बेसन घातलेलं आहे ना, बेसनसाठी तर पाणी हवंच आपल्याला. आता हे चांगलं ढवळून घेऊया हे. तर तुम्हाला फोडणीचं साहित्य दाखव. तर हे बघा इथे मी राई आणि जिरं घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे आणि सुकी मिरची घेतलेली आहे मी तोडून ती, आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर आता आपण गॅसकडे जाऊया, कढी शिजत ठेवूया. बघा म्हणजे ह्याचा बाठ्याला गर राहिला होता ना, तो पण मी असं काढून घेतला आहे, तो पण मी याच्यामध्ये घालून घेते.
आता याच्यामध्ये मीठ पण घालून घेते मी आणि मी थोडंसं गूळ घेतलेलं आहे, तर गूळ पण मी घालून घेते याच्यामध्ये. आता कढीला छान उकळी यायला लागलेली आहे. आपल्या कढीला छान उकळी यायला लागली. तर आता इथून बाजूला ठेवूया आणि तडकाची आपण तयारी करूया. ते मी तेल घालून घेते. इथे तुम्ही हवं तर तुपाचा वापर पण करू शकता. ही दह्याची कढी नाही म्हणून मी तुपाचा वापर नाही केला, तुम्ही करू शकता. राई घालून घेतली याच्यामध्ये, जिरं पण घालून घेऊया. लसूण घालते मी इथे, मिरच्या पण घालून घेते, कढीपत्ता, थोडंसं हिंग घालते. छान फोडणी करून घेऊया. लसूण छान लालसर होऊ द्या. आता इथे याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालते. हे बघा, आता फोडणी आपली छान झालेली आहे. कढीमध्ये घालून घेते. सुक्या मिरचीचा छान सुगंध सुटलेला आहे आणि शिवाय लसूण. आता ही फोडणी आपण याच्यामध्ये घालूया. लगेच झाकण ठेवा.
छान कढी झालेली आहे आपली. मीठ वगैरे सर्व टाकलेलं आहे. एक उकळी काढूया आपण याला. शिजतानाच कोथिंबीर पण टाकूया आपण जरा. कढी तयार झालेली आहे आपली. आता इथे मी गॅस बंद करते. आता कढी मी काढून घेते सर्विंग बाउलमध्ये.